विधानभवनात जंगली रमी खेळल्याच्या आरोपावरनं आमदार रोहित पवार यांच्या विरोधात मंत्री manikraokokate यांनी दाखल केलेल्या मानहानी प्रकरणाची आज Nashik न्यायालयामध्ये सुनावणी पार पडली. कोकाटे स्वतः न्यायालयामध्ये हजर राहून त्यांनी आपलं म्हणणं न्यायालयासमोर मांडलं. त्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत असतानाच आता हे प्रकरण कोर्टात जाऊन ठेपलंय. बघूया. अधिवेशनावेळी विधानसभेत रमी खेळल्यामुळे manikraokokateंची कृषिमंत्री पदावरनं उचलबांगडी करण्यात आली. हा व्हिडिओ आमदार रोहित पवारांनी शेअर केला होता. या प्रकरणी manikraokokateंनी त्यांना मानहानीची नोटीस पाठवली होती, पण रोहित पवारांनी त्या नोटीसीची खिल्ली उडवली. त्यामुळे कोकाटेंनी Nashik जिल्हा आणि सत्र न्यायालयात मानहानीचा दावा दाखल केला होता. याबाबत मंत्री कोकाटेंनी न्यायालयात आपली बाजू मांडत रमी खेळत नसल्याचं स्पष्टीकरण दिलंय. manikraokokateंनी सांगितलं की त्यांना जंगली रमी खेळता येत नाही. मोबाईलवर जंगली रमीची जाहिरात आली होती, ती बंद करण्यासाठी 15 ते 20 मिनिटं लागली. हा व्हिडिओ आधी आमदार रोहित पवार यांनी पोस्ट केला होता. या संदर्भात मी माध्यमांसमोर संपूर्ण स्पष्टीकरण दिलं, तरीही रोहित पवारांनी पोस्ट करणं थांबवलं नाही. संबंधित व्हिडिओ विधान परिषदेमधला आहे. विधान परिषदेचे सदस्य नसताना आमदार रोहित पवारांकडे तो व्हिडिओ कसा पोहोचला याची चौकशी व्हावी. त्या व्हिडिओमुळे माझ्या पक्षाची, पक्षाच्या नेत्यांची आणि वैयक्तिक प्रतिमेची मोठी हानी झाली. या संपूर्ण प्रकारामुळे मला कृषी मंत्रीपद गमवावं लागलं.
ही गोष्ट खरी आहे. जर रोहित पवार हे विधान परिषदेचे सदस्य नाही आणि त्यांना मध्ये येण्याची परवानगी नाही, तर मग हा फोटो कोणी काढला नेमका, आणि हा फोटो जर कोणी काढला असेल तर त्याचे नाव काय आहे, ते अद्याप गुलदस्त्यामध्ये आहे. त्याची चौकशी पोलीस डिपार्टमेंट मार्फत सुरू आहे. पण या संदर्भामध्ये रोहित पवारांनी ते जाहीर केलं पाहिजे की त्यांनी फोटो कुठून मिळवला म्हणून, कसा मिळवला, कुठून मिळवला आणि मीडियाला कसा सादर झाला आणि मीडियामधून या ठिकाणी संपूर्ण लोकांपर्यंत कसा पोहोचला, याची इत्थंभूत माहिती त्यांनी त्यांच्या जबाबामध्ये या ठिकाणी नोंदवणं आवश्यक आहे.
आपण मोबाईलवर रमी खेळत नव्हतो असा दावा manikraokokateंकडनं केला जातोय, पण ते विधिमंडळामध्ये पत्त्याचा गेम खेळताना अगदी स्पष्टपणे दिसतंय. कुठला पत्ता कुठे आणि कसा हलवला हे सुद्धा अगदी स्पष्टपणे दिसून आलं. हा व्हिडिओ रोहित पवारांनी पोस्ट करत manikraokokateंचा खेळ खल्लास केला, पण आता याच रोहित पवारांना कोकाटेंनी आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलंय.
आता मी पूर्णपणे पुरावा टाकलाय तुम्ही अधिवेशनामध्ये तिथं काय करत होता.
ते म्हणले का मंदिरामध्ये हिंदू मांस टाकत नाही, अमान्य आहे मला आधार करतो हिंदू बद्दल कोणी टाकत नाही, बरं मुसलमानच्या कुठे आता आहे?
आणि माझं मत आहे की कोकाटेंच्या विरोधात आम्ही होतो असं नाही. आम्ही खऱ्या अर्थाने जर आपण बदनामी कोणाची झाली असेल ते कोकाटेंची न होता ते त्या पदाची बदनामी झाली.
त्यांचं म्हणणं असा होता आरोपी हिंदू केला तर मुसलमान बी आरोपी करा, त्याच्यासाठी आरोपी करा.
त्याच्याचबरोबर तिथं असणाऱ्या महाराष्ट्राची बदनामी झाली की कृषी मंत्री हे शेतकऱ्यांचे विषय मांडण्यापेक्षा अधिवेशनामध्ये काय करत होते तर पत्त्याचा खेळ खेळत होते. त्यामुळे जिथं कुठं लढायचं ते लढतील, आम्ही सुद्धा लढू आणि आमचा न्याय व्यवस्थेवर विश्वास आहे.
विधिमंडळात मोबाईलवर पत्ते खेळणं माणिकराव कोकाटेंना भोवलं. कृषी मंत्री पदावरनं उचलबांगडी करत त्यांना क्रीडा मंत्रीपद देण्यात आलं. आमदार रोहित पवारांनी पोस्ट केलेल्या व्हिडिओवरून सुरू झालेला हा संघर्ष आता न्यायालयाच्या दरबारी गेलाय. आता हा वाद कोणत्या टोकाला जातो हे बघणं महत्त्वाचं ठरेल. किरण ताजणे, pudhari news, Nashik.